नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आपण चिकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम मसाला रेडी करूया. मसा मसाल्यासाठी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे खसखस घेऊ आणि ती दोन्ही छान व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. तीळ आणि खस खसखस नसेल तर चिकन आणि मटनचा स्वाद अधुरा आहे, तर ही तर पाहिजेच पाहिजे. तर छान तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे आणि थोडेसे थंड झाले की त्याची छान बारीक पूड करून घ्यायची. ही जर तुम्ही चिकन मटनमध्ये नाही टाकलं तर चिकन आणि मटणाला थोडासुद्धा स्वाद येत नाही. जर आपण कोल्हापूर स्टाईलमध्ये चिकन मटन करत असाल तर ही हमखास टाका. तर ती बाजूला घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊ आणि त्याच्यात सर्व खडे मसाले टाकून घ्यायचेत. काळी मोहरी, लवंग, वेलची, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, मसाला वेलची सर्व छान भाजले की त्याच्यात आपण दोन कांदे उभे चिरून घेतलेले ते टाकून घेऊ. कांदे छान भाजून घ्यायचेत. कांदा छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि खडे मसाले टाकल्यामुळे चिकनला एक वेगळीच चव येते. त्यात थोडंसं आलं टाकून घेऊ, लसूण टाकून घेतलेलं आहे. आता तीसुद्धा आपण कांद्यासोबत छान भाजून घ्यायचे. छान असं भाजत आलं की आता आपण त्याच्यात एक वाटी खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घेऊ. जसा खोबरं लागतं ना आपल्याला चिकन मटणाला, तसंच आपल्याला खसखस आणि तिळाची पेस्टसुद्धा गरजेची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, आता तीसुद्धा छान परतून घेऊ. आणि छान मसाला थंड झाला की आपण त्याची पेस्ट करून घ्यायची. तर तीळ आणि खसखस आधी पेस्ट करून घ्यायची, कारण थोडं पाणी लागलं की मग ती लवकर पेस्ट होत नाही त्याची. तर छान पेस्ट करून रेडी झाली. एका कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की आपण जी बारीक करून ठेवलेली पेस्ट होती ती कढईमध्ये टाकून घ्यायची. तर सर्व पेस्ट टाकून घेणार आहे आणि छान मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. तर मसाला टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
एका मसाल्यापासून आपण दोन व्हरायटी बनवणार आहोत, एक चिकन रस्सेवालं आणि सुकं. तर आपण खसखस आणि तिळाची पावडर करून ठेवली होती, तीसुद्धा टाकून घेतली आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ती करपणार नाही. आता छान मसाला भाजून घेऊ. तर मसाला छान भाजत आला आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. तर कोल्हापुरी लाल तिखट आहे दोन चमचे, हळद, धना पावडर आणि थोडंसं काश्मीरी लाल पावडर आहे, फक्त कलरसाठी असते ही. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असं मसाला रेडी करून घ्यायचा आहे. तर छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान भाजायचा आहे. कढईला असं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आणि कढईमध्ये असा मसाला गोल गोल फिरायला लागला आपोआप तर समजायचं आपला मसाला भाजून रेडी झालेला आहे. तर मसाला भाजायला आपल्याला चार ते पाच मिनटं लागतात. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ मसाल्यामध्ये, छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर बघू शकता मसाला कसा छान फिरतोय आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला रेडी झालेला आहे. फक्त मसालाच करायचा. छान मसाला केल्यानंतर तुमची चक चिकन मटणाची चवच वाढते. तर छान तेल सुटलेले म्हणजे म्हणजे मसाला आपला रेडी झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, थोडासा मसाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपण एक रस्सेवालासुद्धा करणार आहे चिकन आणि एक सुकं. तर मी चिकन शिजवून नाही घेतलेलं आहे. छान असं दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि डायरेक्टच मस मटण आपण मसाला जी रेडी केला आहे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता छान व्यवस्थित दोन ते तीन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. तर सुकं मटण करताना थोडीशी मसाल्याची क्वांटिटी जास्त ठेवली. आता छान व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घेऊ आणि चिकनला स्वतःचंच पाणी सुटतं आहे, म्हणून आता सध्या आपण त्याच्यात पाणी नाही टाकणार आहे, फक्त असंच परतणार आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मसाल्यामध्ये मसाल्यापुरतं टाकलं होतं, आता आपण चिकनसाठी टाकलेलं आहे. छान असं परतून घेऊ. तर छान परतून झालेलं आहे.
आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. परत पाच मिनिटांनी झाकण उघडायचं, परत एकदा मिक्स करायचं. जर कंटिन्यू झाकण ठेवलं तर चिकन करपू शकतं आहे, म्हणून अधूनमधून झाकण काढायचं आणि असं हलवून घ्यायचं. तर आता आपण थोडंसं पाणी टाकणार त्याच्यात आणि चिकनवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण चिकन शिजतंय तोपर्यंत रस्सेवालं चिकन रेडी करूया. तर एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेलं, त्याच्यात आपण अर्ध चिकन ग्रेव्हीसाठी करतोय. तर स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आता आपण तेलात त्याला चार ते पाच मिनटं छान परतून घ्यायचे, कलर चेंज होस तोपर्यंत. तोपर्यंत सुक्कं चिकन आपलं बाजूच्या गॅसवर शिजतंय. तर छान चिकन असं परतून घ्यायचं, त्याचा कलर चेंज झाला पाहिजे तोपर्यंत परतायचं. तर छान असा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. तर छान कलर चेंज झालेला आहे, तोपर्यंत आपण परतून घ्यायचं. त्याला पाच ते सात मिनटं लागतात. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याच्यावर थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि छान व्यवस्थित दोन मिनटं अजून भाजून घेऊ. तर छान असं भाजून रेडी झालेलं आहे. आणि चिकनला म्हटलं होतं ना स्वतःचं पाणी सुटतं. तर आता आपण जो मसाला रेडी करून ठेवला होता ना, तो मसाला आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण चिकनमध्ये टाकून घ्यायचं. छान एकदा मिक्स करायचं आणि त्याच्यात रस्स्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे. तर गरम पाणी ऑलरेडी करून ठेवलं होतं, आता ते आपण कढईमध्ये टाकून घेऊ. आपल्याला किती पातळ किती घट्ट रस्सा हवा त्यानुसार आपण त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. आता छान अशी उकळी येऊ द्यायची. छान उकळी आलेली आहे. आता अर्धवट झाकण ठेवायचे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही. आणि त्या झाकणावर आपण ग्लासभर पाणी ठेवून घ्यायचं. आता दहा मिनटं झालेली आहेत. आता झाकणावरचं पाणी गरम झालेलं ते चिकनमध्येच टाकून घेऊ. तर बघू शकता किती छान तर्री आली. आणि तुम्ही जर पूर्ण झाकण ठेवाल ना तर तुमच्या चिकनला तर्री येणार नाही, म्हणून कधी पण अर्धवटच झाकण ठेवायचं. तर आता आपण चेक करू चिकन शिजले का.
तर छान असं चि चिकन शिजलेलं आहे. जास्त गीर नाही करायचं, ते चांगलं नाही लागत. तर चिकन शिजून रेडी झालेलं आहे. तर आपण पाच मिनटं त्याला असंच राहू देणार, छान अशी उकळी येऊ द्यायची. तर पातळ चिकन झालेलं आहे ग्रेव्हीवालं. आता सुक्कं चिकन एकदा चेक करून घेऊ. तर बघू शकता चिकनसुद्धा शिजलेलं आहे वाटतं. तर एकदा परत नक्की शिजले का नाही ते आपण बघून घेऊ. छान चिकन वरखाली करून घ्यायचं. तर बघू शकता एका मसाल्याद्वारे आपण दोन रेसिपी केल्या. आणि चिकन आधी शिजवून घ्यायचं नाही, मग ते लग खूपच शिजलं ना तर चांगलं नाही लागत. तर छान चिकन शिजलेलं आहे आपलं. तर छान असं रेडी झालेलं आहे सुक्कं चिकनसुद्धा. तर आपण चिकन शिजवून घेतलं नव्हतं, तुम्ही बघू शकता. तर असं करून घ्यायचं, खूप छान लागतं. तर रेडी झालं आहे आपलं सुक्कं चिकन आणि रस्सेदार ग्रेव्ही चिकन. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.